नमस्कार मंडळी, आज आपण जाऊयात साने गुरुजी तरुण मंडळ आंबील ओढा दांडेकर पूल. यावर्षी यांनी सादर केलेला देखावा आहे महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर. आतमध्ये प्रवेश करतानाच या दोन सुंदर मूर्त्या आपलं स्वागत करतात. डावीकडे सुंदर अशी दीपमाळ पूर्ण प्रकाशमय करून टाकते. आतमध्ये जाताच आपल्याला अशा सुंदर खांबांचं दर्शन होतं. समोरच गणपती बाप्पा विराजमान आहेत. सुबक अशा खांबावरील नक्षीकाम पाहून आपण थक्क होतो. खांबांच्या मध्ये बाप्पाचं रूप अजूनच खुलून येतं. खांबावरील नक्षीकाम खरंच आखीव रेखीव आहे. इतकं बारीक काम कसे बरं केले असेल यांनी. बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे गेलो. समोरच या दोन सुंदर मूर्त्या आम्हाला दिसल्या. बाप्पाच्या डाव्या बाजूनेच आपण देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश करतो. आणि समोरच आपल्याला दिसते कोल्हापूरची महालक्ष्मी. लाल साडीत असलेली महालक्ष्मीची मूर्ती आपल्या डोळ्यांचं पारणं फेडते. मूर्ती पाहून मन खरंच प्रसन्न होतं. गाभारा आणि महिरपाची कलाकृती पाहण्यासारखी आहे. डाव्या बाजूनेच प्रदक्षिणा मार्ग आहे, तेथूनच आपण देवीची प्रदक्षिणा पूर्ण करतो आणि समोरच आपल्याला दिसते देवीची मूर्ती. संपूर्ण मंदिरातील खांबावरील नक्षीकामासाठी कारागिराचे कौशल्य खरंच वाखाणण्यासारखे आहे. तसेच बाप्पाच्या डोक्यावरील छत्राचे कोरीव काम पाहतच राहावेसे वाटते. आम्ही तर आलो महालक्ष्मीचे दर्शन घेऊन. तुम्ही कधी जाताय? नक्की भेट द्या, खूपच सुंदर देखावा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन देखाव्यासह. धन्यवाद.